ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
म्हणलं तुला. Tan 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 tan. G केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
Powai नाक्यावरचा भुयारी मार्ग हा संशोधनाचा आणि खरं तर चिंतेचा आणि खरं तर लोकांना खरंच ह्या मार्गाचा कितपत उपयोग होतो याबाबत संशोधनाचा विषय आहे. या भुयारी मार्गाचे जर चारी कोपरे जर शोधले, म्हणजे आपण स्टँडकडून पोवई नाक्याकडे जाताना आणि पोवई नाक्यावरून कोरेगावकडं आणि कराडकडे जाताना किंवा कराडकडून साताऱ्यात आत एंट्री करताना, हे चारी बाजूचे जर आपण जर मार्ग बघितले वरचे, तर ह्या डांबरी जे मार्ग आहेत ते मुळातच एवढे अरुंद आहेत की तिथं फार मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण होतोय. बऱ्याचदा गाड्यांचे छोटे मोठे अपघात होत आहेत आणि हे रस्ते रुंदीकरण झाले पाहिजे. खरं तर वास्तविक ह्या सगळ्या ठिकाणी शासनाच्या जागा आहेत, एका ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेची जागा आहे आणि फक्त जिल्हा मध्यवर्तीची जागा आहे आणि तिथं ए टी एम आहे म्हणून कदाचित तिथं अरुंद रस्ता वर भुयारी मार्गाच्या वर ठेवला असला पाहिजे. कारण हा रस्ता कमीत कमी बावीस ते तेवीस फूट किंवा पंचवीस फुटापर्यंत असावा तरच वाहतुकीला बऱ्यापैकी तिथं मोकळीक मिळेल. आणि आज हा रस्ता जर बघितला तर हा महामार्गाकडं जाणारा रस्ता आहे आणि याच रस्त्यावर खरं तर मोठमोठे कॉलेजेस, वाय सी कॉलेज असेल, डी जी कॉलेज असेल किंवा अन्य शासकीय कार्यालय असतील, याकडं जाणारांचे, पायी चालणाऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. एखादा मोठी दुर्घटना झाल्यानंतर या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा लवकरात लवकर नगरपालिका असेल, तुमचं जिल्हा परिषद असेल, सार्वजनिक बांधकाम असेल किंवा महसूल विभाग असेल, या सर्व अधिकाऱ्यांनी एकत्र यावं, सर्व राजकीय नेत्यांनी कुठंतरी त्याचा पाठपुरावा करावा आणि जो हा रस्ता आहे म्हणजे तहसील कार्यालयासमोर असेल, पी डब्ल्यू डीच्या समोरचे रस्ते दोन्ही बाजूचे असतील किंवा वाय सी कॉलेजच्या तिथले ते अरुंद जे पेंढारकर हॉस्पिटल आहे तिथला अरुंद रस्ता असेल, हे रस्ते रुंदीकरणात लवकरात लवकर व्हावं. आता भुयारी मार्गाचं जर ब दोन्ही बाजूनं बघितलं तर आपण राजवाड्याकडून स्टँडकडे जाताना किंवा स्टँडकडून कोरेगाव किंवा कराडकडे जाताना जे रस्ते आहेत ते उतारावर आहेत आणि या उतारावर आता सतत पडणाऱ्या पावसामुळे घसरटं झालेलं आहे. रोज किमान दुचाकी स्वार चार ते पाच या दोन्ही रस्त्यावर आज अपघात होत आहेत आणि गाड्या घसरत आहेत आणि गाड्या घसरत असल्यामुळं जायबंदी होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. पोलीस प्रशासन त्यांच्या परीनं प्रयत्न करत आहे, हे बाज बाब खरी आहे, पण त्यांनाही मर्यादा येत आहेत. अनावधानानं का होईना पण दुचाकीस्वार त्या भुयारी मार्गातनं जात आहेत आणि मोठ्या प्रमाणावर अपघात होत आहेत. नागरिकांना एवढी सूचना आहे, प्रशासन जागा होईल त्यावेळेला होईल, या रस्ते रुंदीकरण होईल त्यावेळेला होईल, पण स्वतःची काळजी घेण्यासाठी खरं तर या रस्त्यावरून प्रवास करू नये आणि भुयारी मार्गाचा वापर दुचाकी स्वाराने अजिबात करू नये, अन्यथा एखादी दुर्घटना किंवा मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जाणीव मराठीनं जाणीवपूर्वक ह्या सर्व गोष्टीचा खरं तर अभ्यास केला आणि या ठिकाणी एक सामाजिक कामाला किंवा जनतेच्या हितासाठी किंवा जनतेच्या जीवासाठी का होईना आपण या ठिकाणी स्वतः उभं राहून हे काम केलेलं आहे आणि त्यांनी ज्या तिथल्या अडचणी विचारल्या म्हणून मला इथं उभं केल्याबद्दल मी खरं तर आर डी भोसले सरांचं मी आभार मानतो.